नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी 111 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 6780 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7030 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे या ठिकाणी 144 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 7000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7339 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी 2800 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 6600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी 3913 क्विंटल अवकाले जास्ती दर आहे 7150 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी 1377 क्विंटल अवकाले जास्ती दर आहे 7100 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.